म्हापसा अन्साभाट येथील नगरपालिकेच्या मालकीचे असलेले सार्वजनिक शौचालय अज्ञात व्यक्तीनं जमीनदोस्त केले. याविषयीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश पालिका अभियंत्यांनी कर्मचाऱ्यांना दिले आहेत.
वॉर्ड नंबर 10तलो हो विठ्ठलवाडी भागांतलो मॉडर्न सोप फॅक्टरी आसा, ताच्या फाटल्यान जो सार्वजनीक शौचालय आसलो, पब्लीक टॉयलेट, हो म्हाका दिसता 1985 ताजें बांदकाम जाल्लेलें आनी काल कोणे तरी अज्ञात व्यक्तींनी हो संडास मोडला अशी इन्फॉर्मेशन गावता. ज्या वेळाचेर मुन्सिपालिटीच्या इंजिनियर नगराध्यक्षांशी संपर्क सादलो तर ते म्हणटा आमी हो मोडूंक ना, कोणे तरी अज्ञात लोकांनी कोणें मोडलेलो आसा अशी आमकां म्हायती गावलेली आसा. तेन्ना ही पब्लीक प्रॉपर्टी हेजो मालकी हक्क चीफ ऑफिसर आनी इंजिनियरांचेर येता. तेन्ना तेंच्यांनी तातडीन हेजेर चवकशी करची. जे कडेन शेवलेट घातलेले मोडूच्या JCB machine आसली ती JCB machine attach करची आनी कोणें मोडला त्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधान पोलीस तक्रार करची आनी तेज्या कडसून ह्या संपूर्ण संडासाची जे बांदकाम आसलें, शौचालय आसा, तेजे सगळो कॉस्ट तेज्या कडसून रिकवरी करची अशी म्हाजी मागणी आसा. आनी तातडीन ह्या ठिकाणी नवीन शौचालय बांदचो, जेणे आमचे भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीन ते तेंचे स्वच्छ भारत सुंदर भारत, शौचमुक्त भारत अशा प्रकारचे जे धोरण आसा ह्या धोरणाक अनुसरून ह्या ठिकाणी जो शौचालय आसलो की त्या ठिकाणी काही 8-10 फॅमिली वापरताले ते पयलीं हेच्या पयलीं, तशेंच जे तेंच्या घरांनी बिराडकार आसले ते सुद्दां लोक ह्या संडासाचो वापर करी. तो संडास काही काळात बंद आसलो. जेन्ना हांव नगरसेवक आसलो त्या वेळाचेर ह्या संडासाचो टोटल इस्टिमेट आमी त्या वेळार तयार केल्लो आनी तो जवळ जवळ 9 लाख रुपया खर्चून तेजे ते दुरुस्ती करपाचें आमी थारयल्लेले. पण त्या नंतर नगरपालिके कडेन फंड्स नासल्या मुळे तें काम रेंगाळत पडलें. त्या नंतर आमच्या CRS फंडाच्या अंतर्गत हो संडास बांदचो असो आमचो निर्णय जालो आनी त्या नंतर कोवीड येयलें आनी कोविडा नंतर हो आमचो जो कितें नियोजीत जे प्रकल्प आसलो तो रखडलो. पण आयज आमी पळयतात की चक्क त्या वॉर्डाच्या नगरसेविका आसा तेज्या घरा फाटल्यानूच हो संडास आसा आनी मोडटना तेंच्यांनी कांय आक्षेप घेवंक ना. हें खरें दुख्खाची गोश्ट आसा आनी तेंच्यांनी तातडीन जे कोणें हे अज्ञात व्यक्तीन कृती केल्ली आसा तेजेर नगरपालिकेन FIR register करची आनी तेज्या कडसून संपूर्ण रिकवरी करची.
म्हापसा येथील स्मशानभूमीच्या जागेत बेकायदेशीर बांधकाम सुरू करण्यात आल्याचा आरोप संजय बर्डे यांनी केला. स्मशानभूमीत आता आंब्याची झाडे लावले जात असल्यानेही त्यांनी टीका केली.
म्हापसा आमची हिंदू स्मशानभूमी जी आसा न्ही, तेजे ऑलरेडी म्हापसा चीफ ऑफिसरान ऑलरेडी नोटीस कोणाक कॉन्ट्रॅक्टराक काडलेली आनी चीफ ऑफिसरान म्हापशेच्या अख्ख्या मुर्खेपणां केल्लेली आसा आनी मुन्सिपालिटीचे चीफ ऑफिसर अशें नासता.
जे कोण कन्स्ट्रक्शन करता तेका नोटीस काडपाक जाय. म्हापशेचो चीफ ऑफिसर शेटकर हो सारको सेट जाल्लो आसा आनी तेजेर ऑलरेडी कंप्लेनी अख्ख्या गोंयान तेजेर कंप्लेनी खूब जाणांनी घातलेली आसा की तेणी हो ऑफिसर जो आसा विजिलन्सा समोर ऑलरेडी तो आयज फेस करता. आनी आयज हांगा आयतारचे आतां जवळ जवळ 10:45 आमी जेन्ना हांगासून वयताले पळय जाल्यार भितर काम चालू आसा मसुंडीच्या भितर आनी थंय सेक्युरिटी आसा आनी तेंच्यांनी पत्रे मारले गेटीचेर, कोणाक दिसूंक फावना. आनी भितरसून पळयात तुमी, ही लायन तेंच्यांनी घालून कॉटन हो ग्रीन मारलेले आसा आनी तेजे भितर ते कोणाक दिसूंक फावना म्हणून भितर काम करता. एक म्हापशेचो MLA भितर ऑलरेडी आयज आसा म्हणून सिद्ध जाल्लेले आसा. तेजो एग्रीमेंट आनी स्मशानभुमीचो एग्रीमेंट ऑलरेडी आयज टिवीचेर दिसता आमकां. ऑन that record एग्रीमेंटाचेर पयलां आमी नांव वाचलां. डेप्युटी स्पिकर हांव आयज गोंयच्या सीएमाक विचारून करता, भिवपाची गरज ना जर म्हणटा न्ही, तुजे कडेन स्पिकर, डेप्युटी स्पिकर अख्खे गोंयच्या लोकांक कितें न्याय दितलो? स्वताच जर इलिगल जर कामां करता, हांव म्हणटा कित्याक लागून जर म्हणटा, आयज ऑन रिकॉर्ड सांगता हांव, आमची दत्तावाडी वता आसतना ती आमची मॉडर्न सोप फॅक्टरी आहा, थंयसर मुन्सिपालिटीचो एक संडास आसा, थंयसर ओल्ड जाल्लो तो काल तेंच्यांनी मोडला. मुन्सिपालिटी चीफ ऑफिसराक खबर ना, मुन्सिपालिटीच्या एमीक खबर ना. थंयसर वॉर्ड मेंबर जर कोण आहा तर तो जर असो आतां हे मसुंडी विकतात, मसुंडीचे जागे विकतात, मसुंडीच्या जाग्यान म्हापशेचो आमदार मसुंडीच्या जाग्यान जो मरणाक जो कोण यूज करता ते जाग्यान हे आपलो वर्कशॉप बांदता कियाचो, म्हणून तुमी समजोन घेयात. आनी मसुंडीन ते दिसा ह्या आमचे मसुंडी स्मशान भुमीच्या भितर आंब्याची झाडां लायल्यात. एक सिंपल गोश्ट तुमकां सांगता, आंबे व्हडले जाल्या उपरांत मसुंडीच्या भितर आंबे पिकलेले आंबे कोण खातले? तुमी आमच्या गोंयकारांक दितले? हांगा आंबे केन्ना आंब्याची झाडां केन्ना मसुंडीन लायतात? मसुंडीन जर खंयचें फळ येयलें जाल्यार घरा कोण व्हरना. एक जर नारळ श्रीफळ येयलें किंवा आंबे येयले मसुंडीन जर व्हरतात थंयसर दवरून कापून उडोवपाचें. आनी मसुंडीन जे आंबे जातले, व्हडले आंब्याची झाडां व्हडलीं जायना फुडें आंबे कोण खातले? हो मोठो प्रश्न पडटा. पूण हांव गोंयचे जनतेक सांगता, डेप्युटी स्पिकर जर असो जर वागता, हो जर असो जर वागून जर म्हापशेच्या शहराची सुदारणा कशी करतलो तेन्ना गोंयच्या स्पिकराक हांव विचारून करता, विधानसभा जेन्ना चालू जातली तेन्ना हो ते सिटीचेर बसतलो, तेका कोण क्वेश्चन करतलो?
गोवा फार्मसी कॉलेज जीर्ण होत असून या इमारतीचा काही भाग कोसळत आहे. जीर्ण होत चाललेल्या इमारतीचे दुरुस्ती काम त्वरित हाती घेण्याची मागणी होत आहे.
नमस्कार, आमी आतां आसा गोवा फार्मासी कॉलेजी भायर, जे 18 जून रोड सायडीक आसा ते. आमच्या फाटसून जी तुमी बिल्डींग पळयता ती गोवा फार्मासी कॉलेजीची आसा. ती बिल्डींग टोटल ग्रावंड प्लस 5 फ्लोराची बिल्डींग आसा आनी ती बिल्डींग टोटल अनसेफ जाल्ली आसा. बिल्डींग ती 1997 कन्स्ट्रक्ट केल्ली. त्या टायमाचे मुख्यमंत्री श्री प्रताप सिंग राणे हांणी ती इनॉग्रेट केल्ली. त्या बिल्डिंगेक ऑलमोस्ट 27 वर्सां कंप्लीट जायत येयल्ली आसा आनी ते बिल्डिंगेचे स्लॅबाचे कुडके आसात ते व्हडले व्हडले कुडके सकयल कोसळटात. कन्सर्न ऑथॉरिटीन तेचेर एक प्रिकॉशन म्हणून सायडीच्यान एक पत्रे लावपाचें काम चालू केल्लें आसा. तरी आसतना ते स्लॅपाचे कुडके जे व्हडले कोसळटा ते पळयत जाल्यार ते पत्रे ते लोड घेवंक शकनात अशें दिसून येतात. सो फुडें गव्हर्मेंटान तेचेर एक ठोस अशी भुमिका घेवन खंय तरी क्लासी आसा त्यो दुसऱ्या जाग्यार शिफ्ट करपाची गरज आसा. आनी ही बिल्डींग जी आसा ती टोटल अनसेफ आसा. सो थंय new construct building total new construct करपाची गरज आसा. आतां येणाऱ्या 3 तारखेच्यान कॉलेज सुरू जावपाची आसा. सो तेच्या पयलीं कितें तरी गव्हर्मेंटान भुमिका घेवपाची गरज आसा. अशाच अपडेटा खातीर पळयत रावा इन गोवा 24 तास.
आंबोली हिरण्यकेशी हे पर्यटन स्थळ वर्षाचे 365 दिवस पर्यटकांना साद घालते. महादेवाचं दर्शन घेऊन पर्यटक त्यानंतर पुढील दर्शनाला निघतात. सावंतवाडीपासून 35 किलोमीटरवर असलेली आंबोली म्हणजे सदाहरित जंगलानं वेढलेला परिसर. कोणत्याही ऋतूत 1-2 दिवस निसर्ग सानिध्यात घालवण्यासाठी हे ठिकाण अतिशय उत्तम आहे. हंगामात दणदणीत पाऊस तुमचे मन मोहून घेतो. जून ते ऑक्टोबर दरम्यान 350 सेंटीमीटरच्या आसपास या ठिकाणी पाऊस पडतो. एखाद्या सफरीत धुक्याची दुलई पसरलेली दिसेल. क्षणात धुकं आणि क्षणात लखलखीत हिरवाईचा नजारा या ठिकाणी पाहायला मिळतो. आंबोलीतील अनेक महत्त्वाच्या प्रेक्षणीय स्थळांपैकी हिरण्यकेशी हे एक आहे.
आमी शंकरा पांय पडोंक येयल्या.
हां, ओके. तुजें नांव कितें?
लिनाशा.
तूं खंयच्यान आयला?
मोरजे.
मोरजेच्यान. Thank you. नमस्कार. सध्या आम्ही आंबोली हिरण्यकेशी या पर्यटन स्थळाकडे आहोत. आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर 365 दिवस वर्षाचे पर्यटन स्थळाकडे आपल्या राज्यातील महाराष्ट्र, सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटका या भागातील अनेक पर्यटक येत असतात. पर्यटन स्थळं नवीन नवीन शोधण्यासाठी पर्यटकच प्रयत्न करत असतात. अशा स्थळांचा प्रगती करण्यासाठी सरकार त्या त्या राज्यातील प्रयत्न करत असतो. हिरण्यकेशी या पर्यटन स्थळाकडे ज्या पद्धतीने शिवशंकराचं जे पिंड आहे, मूर्ती आहे, या ठिकाणी अनेक दर्शन घेतात. मांसाहार आणि दारूबंदी या ठिकाणी पूर्णपणे बंदी आहे अशी पंचायतीचा हुकूम आहे. या ठिकाणी पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा इतर कोणताही हंगाम असला तरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक येत असल्याचे चित्र आम्हाला दिसत आहे. मी रुपेश शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.